Birth certificate काढण्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतात? तर बघा, आपल्याला बिर्थसर्टिफिकेट काढण्यासाठी डॉक्युमेंट लागत नाही. जर नवीन बाळ असेल त्याला डायरेक्ट आपण ग्रामपंचायतमध्ये जाऊन नोंदणी करून आपण बिर्थसर्टिफिकेट काढू शकतो. एक प्रॉब्लेम आहे बघा, 1990च्या पूर्वी तुमची जर ग्रामपंचायतमध्ये नोंद नसेल आणि तुम्हाला बर्थ सर्टिफिकेटची आवश्यकता असेल तर कसे काढायचं आणि त्याची प्रोसेस काय असेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. या साईटला तुम्हाला दिसत असेल, आता ही प्रोसेस काय आहे ते या स्क्रीनवरती सुद्धा तुम्हाला दिसते. आता बिर्थसर्टिफिकेट काढण्यासाठी आपल्याला कोणकोणती प्रोसेस करावं लागेल आणि कोणत्या प्रोसेसमधून आपल्याला ते बिर्थसर्टिफिकेट मिळणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा, 1990च्या पूर्वी असे भरपूर लोक आहेत, त्यांचं ग्रामपंचायतमध्ये असेल किंवा नगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल, त्या डिपार्टमेंटला त्यांची नोंदी झाली नसेल, जन्मनोंद झाली नसेल तर आपल्याला birth certificate no record certificate आपल्याला त्या ठिकाणी काढायचं आहे. नंतर ते काढल्यानंतर आपल्याला ओरिजिनल बिर्थसर्टिफिकेट कसे काढायचे ते आपल्याला प्रोसेस बघायची आहे. बघा, आपल्याला त्या ठिकाणी प्रथम काय करायचं आहे, स्थानिक नगर परिषद असेल, ग्रामपंचायत असेल किंवा महानगरपालिका असेल, त्या ठिकाणी आपल्याला आपलं बिर्थसर्टिफिकेट नोंदी आहे का ते आधी चौकशी करायचं आहे. ते चौकशी करून आपण त्या ठिकाणी आपल्याला नसेल आपली नोंद तर त्या ठिकाणी आपल्याला नो रेकॉर्ड सर्टिफिकेट असं तुम्हाला त्या ठिकाणी एक पत्र घ्यायचं आहे. नो रेकॉर्ड सर्टिफिकेट घ्यायचं आहे. नंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय असेल, जर जन्माची कोणतीही नोंद उपलब्ध नसेल तर त्याची अधिकृत नो रेकॉर्ड सर्टिफिकेट काढायचे. शपथपत्र त्या ठिकाणी आपल्याला ॲफिडेविट करावं लागेल. जन्मजालांची तारीख, वेळ, ठिकाण आणि पालकांची नावे नमूद असलेले एक शपथपत्र ॲफिडेविट तुम्हाला तयार करावे लागेल. हे न्यायालयामध्ये आपल्याला स्टॅम्प पेपरवरती 10 ते 20 रुपयामध्ये तयार केलं जातं. नोटरी त्या ठिकाणी नोटरी तयार करून आपल्याला ते प्रमाणित करून घ्यायचं आहे. नोटरी करून आपल्याला ते काय करायचं, स्टॅम्प प्रमाणित करून घ्यायचं आहे. नंतर शपथपत्र नमूद असावे. तर बघा, अर्जदारांचं नाव असेल, जन्म तारीख, जन्म ठिकाण, आईवडिलांचं नाव आणि शपथपूर्व सांगितले जन्माची नोंद उपलब्ध नाही, हे सर्व तुम्हाला त्या ठिकाणी त्या ॲप्लिकेशनमध्ये आणि त्या स्टॅम्प पेपरमध्ये लिहावं लागेल. नंतर आपल्याला जेव्हा आपण विटनेस ॲफिडेविट त्या ठिकाणी आपल्याला आवश्यकता असेल तर विटनेस ॲफिडेविट आता कोणाला त्या ठिकाणी उभं करायचं, तुमचं नातेवाईक असेल, तुमचं कोणी ओळखीचं असेल, दोन साक्षीदार त्या ठिकाणी तुम्हाला लागेल. तर दोन साक्षीदार असेल तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी विटनेस म्हणून त्या ठिकाणी तुमचं ग्राह्य धरलं जाणार आहे तुमचं ॲप्लिकेशनचं. दोन साक्षीदार शपथपत्र विशेष ज्यांना ज्यांना तुमचा जन्म आठवतो, उदाहरणार्थ नातेवाईक किंवा इतर लोक असेल, तुम्ही जर त्यांना विटनेस म्हणून घेऊन गेले असेल आणि तुमचं जर जन्म आठवत असेल किंवा तुमचं काही त्यांना आठवत असेल, त्या व्यक्तीला तुम्ही विटनेस म्हणून त्या ठिकाणी उभं करू शकता. अन्य सहाय्यक डॉक्युमेंट कोणकोणते, जर तुम्हाला विटनेस तुमच्याकडे नसेल आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल, ते डॉक्युमेंट जोडले तरी तुम्ही त्या ठिकाणी तुमचं बर्थ सर्टिफिकेटसाठी तुमचं ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केले जाणार आहे. तर कोणतं असेल, शाळा सोडल्यास दाखला म्हणजे लिव्हिंग सर्टिफिकेट. दुसरा आहे दवाखान्याच्या रिपोर्ट, दवाखान्याचे रिपोर्ट असेल तर रिपोर्ट जोडले तरी चालेल. नंतर राशन कार्ड असेल तर राशन कार्ड ही चालेल किंवा आधारकार्ड किंवा पॅन कार्ड यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट असेल जोडले तरी चालेल आणि आईवडिलांचं ओळखपत्र असेल तरी तुम्हाला त्या ठिकाणी चालणार आहे. तर मग हे डॉक्युमेंट जोडल्यानंतर आपल्याला ते विटनेसची गरज पडणार नाही. जर आपल्याकडे हे डॉक्युमेंट नसेल तर आपल्याला विटनेससाठी आता जी प्रोसेस आहे, विटनेस कोणाला उभं करते तुम्ही, तुमचे नातेवाईक आहे का, त्यांना उभं करायचं असेल तर त्यांचं तुमचं जन्म त्यांना आठवतं आहे का, हे त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाते. दोन लोकं त्या ठिकाणी आपल्याला विटनेस म्हणून उभं करावं लागतं. आता आपल्याला बिर्थसर्टिफिकेट हे आपल्याला नो रेकॉर्ड सर्टिफिकेट असं त्या ठिकाणी अप्रुव्हल करून मिळेल आपल्याला. नंतर आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, तेच आपल्याला एक सर्टिफिकेट दिले जातील. ते सर्टिफिकेट आपल्याला आपलं ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल, ज्या आपल्या एरियामध्ये आपण महानगरपालिकेमध्ये मोडत असाल तर महानगरपालिकेमध्ये जायचं आहे, नगर परिषद असेल तर नगर परिषदमध्ये जायचं, ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतमध्ये जायचं आणि ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी द्यायचं आहे. ते सर्टिफिकेट दिल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन तुमचं बिर्थसर्टिफिकेट त्या ठिकाणी जनरेट करून देणार आहेत. या पद्धतीने आपल्याला बिर्थसर्टिफिकेट काढावं लागतं. ही मोठी समस्या आहे. बघा, 1990च्या पूर्वी जे पण लोकं आहेत त्यांचं काही म्हणजे 5% लोकांची नोंदी आहे, बाकी लोकांचं नोंद नाही, तर त्यांना बर्थ सर्टिफिकेटची आवश्यकता असते. तर ही प्रोसेस केली तर त्यांना बिर्थसर्टिफिकेट मिळवता येतं. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर आणखी काही ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला कोणता एखादा दाखला जर काढायचा असेल, तुम्हाला एखादं सर्टिफिकेट काढायचं असेल, तुम्हाला जर काही समस्या येत असेल तर नक्कीच कमेंट करा. आणि ग्रामपंचायत आणि आपले सरकार पोर्टल हे महाराष्ट्र सरकारचे पोर्टल आहे, या वेबसाईटवरती कोणकोणते दाखले कसे काढायचं तेही व्हिडिओ मी ऑलरेडी या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे. तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला सर्व त्या ठिकाणी व्हिडिओ दिसणार आहे. व्हिडिओ कसा वाटला पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.